Hi guys, welcome to to my new vlog. आपला Harsh warghade vlogs आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आधी काय बोलू मला काही समजत नाही. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आम्ही कुठं चाललोय. आम्ही चाललोय त्र्यंबकला, कारण की आपली नवीन गाडी आणलेली त्याची पूजाच नव्हती केली, तर आज आम्ही पूजा करायला चाललोय. माझ्यासोबत आहे प्रशांत, आर्यन, ते नेहमीचे दोन कार्यकर्ते. आणि हा वन के सबस्क्रायबर होणार आहेत लवकर, तर सबस्क्राईब करा.
म्हणजे
तू आमच्या घरचा जावई बनशील.
नाही नाही.
हे ब्लॉग मध्ये जाईल.
ये बा.
सर्कस मध्ये काम भेटेल. टॉपवर आहे, आम्हाला जन्मात पण नाही भेटणार. काव्य वारगडे किती मार्क पडले?
मार्क सांगितलंय तिला.
मार्क नाही सांगितला? कॉपी करायला घेतला का रीलवाल्यांचा? आपल्यासोबत हॅपी भाऊ पण ऍड झाला आता, नवीन मेंबर आनंदाचा पण आहे.
कोण आनंद? मी का नाव आनंद आहे का?
तसं चल चल. तर काही आता सर्व गाडीत बसलेत, आता मी निघालोय Trimbakeshwar ला. आनंद दादा पप्पा आहेत, आबे भाऊ आहे, मम्मी आहे, हे दोघे का कार्यकर्ते आहेत. तर आम्ही काहीतरी गाडीत खायला खाऊ घ्यायला आलोय, पण डाएटवर आहे काय आता, चांगलं बघायला लागेल. बनाना चिप्स घेऊ का?
हा बनव ना, बनव ना.
किती? दोन बस झाले का? अजून पियाला नको काय, शुगर असते.
हे तर मग माझ्या माशी चावली माशी.
किती झाले?
काय काय केक जरा.
चारशे पंच्याहत्तर.
हा तुम्ही धरा फक्त तिच्यात, मी तो जागेवर खाऊन टाकतो.
पाच पाच रुपये कमी पाचशे रुपये.
केक केक
चॉकलेट देऊ पाच.
म्हणजे
दे दे.
पाचशे रुपये वसूल केलेत आम्ही. ही छत्रीचा ना शोधता तुम्ही, सॉरी छत्रीचा डिक्की आणि तुम्ही शोधता.
अरे कुठं चाललंय? हे कोण आहे खाली? खाली कोण?
ए हाय करा, हाय ए हाय करा,
काय
बस. Where is your diet?
Where is your dad?
मी नाही जाणार ते.
नको का मला काय.
खरंच बघू ना.
हा बघा
तू काढला तर मी व्हिडिओ काढेल.
किती वर्ष देशील मला? ए, काला का नाही ना गप ना मग. काहीच पप्पाने एवढे झाड आवडले, तिथे पेट्रोल टाकायला आलोय आम्ही, पण त्यांना झाड नाही फुलं आवडलेत, मग आता ते कैची घेऊन कापायला गेलेत. अरे काय करू आता? मला पण खूप आवडले आहे ते, मला पण काढा का मला घरी गार्डनिंग करायला, म्हणजे त्या पॉट मध्ये छोट्या ते जगतील का घरी जाता जाता?
बघू ना.
वा what chick. By the way आता आम्ही घोटीला आलोय, एक तासात घोटीला पोचलोय. आता त्र्यंबकला किती वेळ लागेल का? किती वेळ लागेल का आता? अजून एक दीड तास लागेल. पप्पांचा नको झालाय, अख्ख्या एरियामध्ये सगळीच झाड पप्पाने आणलेत. नाही म्हणजे इथं वेगळेत ना,
अहो फांदे जगतात ना याचे पण.
हेच फुलं घेऊन आले ते.
गण्याने घेतला, गण्या तिथंच चालू झाला.
जुलाब चालू झालाय का नाही?
आणि नंतर हर्षूला हर्षूला
मला चौदा दिवस झाले. ते खा. तर काय आता आम्ही मंदिराच्या जवळ पोहोचलोय आता. बाई, मोबाईल मध्ये येतच नाही. तर काय आता मार्केटमध्ये आलोय. आज एवढी गर्दी नाही कारण की आज वर्क डे आहे आणि आम्हाला जरा व्ही I P दर्शन करायचे, जरा ओळखीचे आहेत, त्यांच्यानुसार आम्ही डायरेक्ट मंदिरात जाऊ.
अं, कोणाकडे देऊ? आरपीएफ कडे
आमचं मिशन सक्सेसफुल होणार आहे आता. Direct entry V I P सभापती आहे ना, म्हणून जरा या.
नाही.
माझे शूज घाण नाही व्हायला पाहिजे. तिकडे घातलं ना. जय श्रीराम, सॉरी, जय श्री महाकाल.
आणि तुम्ही व्हॉट्सअप पास युट्यूब बघून ना ते डॉक्टर बाबा झाले.
<laughs> काय आज काहीच गर्दी नाही, नाही तर एवढी गर्दी असते ना. ती काय आहे ना गर्दी गर्दी <laughs> मार ना. तर काय आता दर्शन झालंय मस्त. ते बिचारे लोक एवढ्या लाईनीत येत होते आणि आम्ही डायरेक्ट वाईल्ड काय wild wild card entry wild card entry मारली.
Wild card entry.
आणि ते ते कमी देत असेल आपल्याला की एवढे लाईनीत उभे राहिले नाही, मधीच आले. बोला ना, काय बोलले मग अशी?
तो कलर त्याच्यावर वीज पडली होती ना.
तो कलस
त्याच्यावर वीज पडली होती.
काय?
वीज वीज.
हा, वीज म्हणजे आ- भरपूर आधी पडलेली वीज ती. तर ते मला पण आज माहित झाला.
मला पण आतच माहित झालं.
चोरीला गेला तू? त्या कलसवर वीज पडलेली आणि तो कलस चोरी झाला. आता दुसरावाला लावलाय, ओजीवाला चोरी झालाय. गाईस, सभापती बघू शकता, उ, आ, इ, आ, उ, आ, इ, इ, इ. बघू शकता इथे असे स्लॉट आहेत, तिच्यात पिंड पण आहे.
तोंडात घ्यायचंय.
मम्मीने पिला बाई.
हा, तेच प्यायचंय ना.
मम्मीने
P P P P.
P, पूर्ण पी.
अरे पी ना पटकन.
मला विश्वास नाही.
अरे
पी ना. शी, अ, नाही रे, बरोबर.
पिला बी नाही.
अंगावर टाकला मी कधीच.
आता आमचं दर्शन झालंय. आता आम्ही मठावर पण जाणार आहेत. शेवटला तुम्ही दर्शन घ्या महाकालचा. मागच्या वेळेस आलेलो ना तेव्हा ब्लॉग नव्हता बनवला, तेव्हा मी इथून डायरेक्ट मंदिरात एंट्री मारलेली. आणि आता मला शंख बघायचं तर वाजणारा, ते घरी पूजा करताना पण आता तेच होते, शंख कुठं भेटू म्हणजे भेटेल. तिथे बुक्स घ्यायला घेतलेत मम्मीनी. पप्पा कोणते घेते? इच्छा घेता का हे वाला घेता? बरं, वाजवू नका.
किती? आठशे का? पंधराशे वरून आठशे वर आले.
आठशे पण जास्त घेतले.
कुठं पण खरेदीला जर मम्मीला सोबत न्या, कुठे कमी मध्ये होईल.
साईज येत आहे तो अठराशे रुपयाचा.
तिथे मम्मी ते उभे होते म्हणून इथे गर्लफ्रेंड साठी खरेदी चालली यांची.
ये तुला किचन.
पूर्ण खरेदी करून झाली आमची. मम्मीने हे पण घेतलंय प्रदोष, काय व्रतकथा. मम्मी प्रदोष पण धरते, म्हणजे मी पण धरतो. मम्मीने वाचायला घेतले आणि आता रस प्यायला आलोय. घर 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 घर. मस्त आहे बरं,
संपला का?
एक नंबर. तुमची मस्त झोप पूर्ण झाली माझ्या आणि आर्यनची. परत इथे शेंजी टाकायला आलोय. तू झोपायला आलाय का फिरायला आलाय?
झोपलोच नाही.
बाई आम्ही पहिले एवढा झोपत होतो बाई, दोघं झोपत होते. हा ना भाऊ, आम्ही एवढं गप्पा मारत होतो दोघं दोघं. त्याला मी परत कसारा घाटात आलो तरी आमचा काय खायचा पत्ता नाही. किती किती किलोमीटर रे? वीस तीस किलोमीटर आलो तरी काय पत्ता नाही खाण्याचा. बोलत चला पुढं चला पुढं. आता मला वाटतं की डायरेक्ट शापूरलाच आपल्याला खायला लागेल. हे बिचारे भुक्याने तडफडतात. हे बघ तर काय आता
तो खोलता घरी त्यांना.
खोलला ना. आता आम्ही आलोय हॉटेल साई कृपा या हॉटेलमध्ये फायनली. म्हणजे भूक नाही लागली एवढं मला, काय माहित का कंट्रोल झाला. मावा पेढा, कंदी पेढा कितीला इथं
इकडं गंड होतं का? हा, इकडे एकशे चाळीस ला आहे, तिकडे शंभरला फक्त सहा नऊ पीस.
आणि तिकडं? हम्म पप्पा कांद्यासोबत लोणचं खातात.
Yummy yummy.
चांगलं वाटतं ना? मस्त शेवभाजी, मसूर मसूर ठेचा आणि बाजरीची भाकर. मी हा आईस्क्रीमचा डब्बा गाडीचा मागे ठेवतो. बरं शापूर पर्यंत जातो का नाही, बरं शापूर पर्यंत जातो का नाही चेक करू आपण.
भरलेले का रिकामे?
अरे का भरलेली असून का ठेवल मी नाही.
भरलेली दिसते
ए अबे माग बस.
ही आईस्क्रीम ना जरा आंबट.
गाईच बघा अजून ते मम्मीने आता काढला इथे होता, मेलं ते.
हे गाई हे गाई मेलं नसतील ना का मेलं?
ते फेकून ते काय करा काय
बाई काय फायदा एवढा तोडून मेली.
नाही नाही, जगल आहे, जगल, हे जगू शकत.
मुक्या प्राण्यांचा जीव घ्यायला.
तर गाईज आता आम्ही घरी आलोय.
माऊ बघते काय काय.
आता वाजलेले आहेत सहा वाजून सहा वाजून वीस मिनिटं. तुला नाही आणला काय? <laughs> तर आता आर्यन आणि प्रशांत चाललेले आहेत आपल्या आपल्या घरी.
असा खाली वाकून असा हे करायचा. थांब.
वाजव बरं वाजव.
इकडे पाच शिल्लक आहे.
तर काय, मी आता अभ्यास करत होतो कारण की उद्या माझा पेपर आहे. तर आपण ब्लॉग आता इथे सेंड करू. आणि मी इंस्टाग्रामला मिनी ब्लॉग पण बनवतो, म्हणजे यूट्यूबला पण टाकतो, पण यूट्यूबला काही कारणामुळे ते यूट्यूब डिलीट करतो ते मिनी ब्लॉग्स. जर तुम्हाला पूर्ण सिरीज बघायची असेल तर नक्की इंस्टाग्रामला पण फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर वन के होतीलच लवकरच. भेटूया आपण डायरेक्ट नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये. सॉरी, काय बोलतो मी, भेटूया आपण डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.